पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
देवीदास महाराज जगताप, गोपाळवाडी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
बर, बैलाचं नाव?
छोटा साई.
बरं, हे असे छोटा साई, मोठा साई, बारका साई असेच नाव करायचे का बैलाचे सध्या?
काय विषय काय होता का, आपण पहिला तो मोठा साई आहे तिकडं, मग त्याच्यानंतर हा घेतलाय आपलं संजय केसरी मैदानाचा 2 नंबरचा मानकरी.
बर.
तर आमचे शेटे संतोष शेठ तोडकर मुंबई, त्यांचाच बैल आहे दोन्ही पण. त्यांनी सांगितलं याचं नाव साई ठेवायचं. म्हणलं आता साई साई झालं पण म्हणून छोटा साई ठेवलं, बाकी काय विषय.
पण मग आज कन्फ्युजन झालं ना, कारण की पब्लिकमध्ये किंवा सोबतच्या असलेल्या बैलजोडी मालकांना ऑब्जेक्शन घेतलं की बा साई सकाळी पळाला, आता पळाला, मग
विषय आपण तिथं उल्लेखच केला होता ना का पावतीवर का छोटा साई म्हणून, ते त्यांच्या लक्षात नाही आलं पब्लिकच्या.
बरं, किती दाती हा?
हा दुसरा आहे.
दुसरा आहे.
हो.
आणि तो मोठा?
तो पण दुसरा आहे.
तो पण.
तो पण दुसरा आहे.
ही खरेदी कधीची?
हे संजना केसरीच्या दिवशी.
कोणाकडचं बैल?
हा रफिक मिस्त्री, नाणेगाव.
बरोबर. कितवं बक्षीस आहे, कितवं मैदान आहे की गुलाल पडला?
तिसरं मैदान आहे. तिन्ही गुलाल.
एक कन्नडचं मैदान चांगलं गाजलं, तिथंही पहिलं बक्षीस मिळवलं.
हो. हो, गाजलं. तिथे दुसरा क्रमांक केला.
दुसरा क्रमांक.
हो.
आणि हा मोठा त्यांनी पहिला केला आणि दुसरा केला.
त्यांनी पहिला केला होता. हो, यांनी दुसरा केला.
बरं, आणि आज पायरा कोणासोबत होता?
आज याचा मुंबईचे समीर शेठ भोईर म्हणून त्यांचा भोला म्हणून बैल होता, त्याच्यात पायरा होता याचा.
बरं बरं.
हो.
तो म्हणजे त्या बैलाचाही काही इतिहास मैदान गाजवलं त्याने याच्या?
कंटिन्यू तिकडे सातारा भागात मुंबईला फायनलला असतात.
अच्छा.
हो.
बरं, याचं काय वैशिष्ट्य?
भैया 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 बाजू.
मोठ्या साईचा तर अनुभव आहे तुम्हाला पण.
मोठा साहेब कायम गुलालात आणि हा पण कायम गुलालात.
बरं, सारखे बैल तुम्ही तुमचे मालक एक्सपर्ट म्हणावं बैल शोधण्यात की तुम्ही?
मालकाने सांगायचं आणि आमचे धुरकरी, छोटू धुरकरी म्हणून त्यांनी सांगायचं, दोघांनी सांगितलं का मग घेऊन टाकायचं.
मग मालक तुमचे पाळणाऱ्या बैलावर हात ठेवता?
हो, मालक म्हणजे असे मालकाचे संतोष शेठ तोडकर यांचे कमीत कमी 12 बैल आहेत.
बर.
हो.
मग 12 बैलातून किती बैल?
आज 7 गाडीमध्ये हे 2 बैल आणि एक गुरु म्हणून बैल आहे तिकडे साताऱ्यात. हे तिन्ही बैल 7 गाडीत एक नंबर पळतात.
बरं, आजचा आणि मोठ्या गुरुचा काय विषय होता?
गुरु तिकडे आहे साताऱ्याला.
नाही आपलं सॉरी, मोठ्या साईचा.
साईचा साईचं काय झालं, गाठालाच गाडीत गुतलेत आमचे धुरकरी, त्याच्यामुळं चकडा बिकडा तोडला, त्यांना पण लागलं.
हा. अच्छा. तुरकरी आहे आपल्यासोबत. नाव सांगा तुमचं.
छोटू ड्रायव्हर.
काय झालं आज मैदानात?
काय आज थोडीशी घटना घडली जरा. आपली गाडी 5 नंबर तासाला होती, 4 नंबर तासातली गाडी आपल्या गाडीत येऊन अडकली.
सुरेश सेठ.
त्याच्यामुळं थोड्या आपला गाडा गिडा तुटल्यामुळं आपली गाडी मार खाल्ली.
बर. थोडस मार पण लागला तुम्हाला.
तर होतच राहत, आता पडल्यावर तर लागतच.
बर.
हे होते साईचे मालक किंवा सांभाळ करणारे. आणि आज जो मैदानात प्रसंग घडला, दूरकरी गाडीवरनं पडले, गाडी तुटली, तर याच्यामध्ये कुठेतरी पब्लिकचाही दोष आहे. आजूबाजूला जी पब्लिक असते, या पब्लिकने सहकार्य केलं, प्रेक्षकांनी सहकार्य केलं तर असे प्रसंग जवळपास घडत नाही. कारण गाडीला गाडी लागणं हे जवळपास कुठेतरी पब्लिकमुळे होतं, असं एकंदरीत मैदानात घडतं आणि दिसतं. त्याच्यामुळे प्रेक्षकांनी मैदानावरती बैलगाडी मालकांना आणि चालकांना सहकार्य करा, तेव्हा कुठे असे प्रसंग घडणार नाही. आज या धुरकरीला गाडी तर मोडली, मात्र त्यांच्या शरीराला देखील इजा झाल्या, तेव्हा ही कुठेतरी प्रेक्षकांनी दखल घेतली पाहिजे असं मला थोडक्यात वाटतं. पुढील वाटचालीसाठी साईला आणि त्याच्या मालकांना संतोष शेठ तोडकरांना आपण शुभेच्छा देऊ. धन्यवाद.